अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पडणाऱ्या आरक्षणाची काळजी न करता अगदी खात्रीने तयारी लागणारा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे रमेश कांबळे होय, असे गौरव उद्गार खास धैर्यशीलदादा माने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील झालेल्या सभेमध्ये काढले. चला मग सभे ठिकाणी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर शिवसेना पक्ष वाढीसाठी प्रयत्न सुरू आहेत. सर्वच गटतटांना न्याय मिळावा यासाठी तालुका स्तरावर ही मागासवर्गीय सेलची शाखा शुभारंभ करण्यात आला. आमच्या गटाचे रमेश कांबळे यांनी तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना उत्तमरित्या युवकांचे संघटन केले. शाखेच्या माध्यमातून त्यांचे काम कौतुकास्पद असल्याचे खासदार धैर्यशीलदादा माने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक झालेल्या सभेमध्ये काढले. रमेश कांबळे यांचे चिरंजीव शुभम कांबळे, पत्रकार रोहन देसाई, राजू मोहिते व मुझफ्फर कलावंत या चौघांचा वाढदिवस केक कापून केला. एक प्रकारे हा बहुजनांचा वाढदिवस झाल्याचा उल्लेख धैर्यशील माने यांनी यावेळी आवर्जून केला. कार्यक्रमा ठिकाणी युवकांची झालेली गर्दी म्हणजे रमेश कांबळे यांची जणू भावी जिल्हा परिषदेची रंगीत तालीम तर नाही ना, अशी चर्चा कुजबूज कार्यक्रम ठिकाणी सुरू होती. Mahamedia24साठी रुकडीहून रोहन देसाई.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24 सदैव तत्पर.